तर ह्याने कसं अचानक आपल्याला इडली आप्पे खाऊशी वाटले तर ह्या रव्याचे छान होतात आणि आपल्याला शिरा उपीट करायचं झालं तर ह्या रव्याचे छान होते. कारण माझी तर शॉपिंग सगळी झालेली आहे आणि आता आपण हा व्हिडिओ कंटिन्यू काउंटरला गेल्यावर करूया की बिल किती होतंय आणि साहित्य काय काय आहे ते. तर आम्ही इथं दावणगिरी डोसा मागवलेला आहे आणि तो आलेला सुद्धा आहे आणि श्रीषाने खायला सुद्धा सुरुवात केली आहे. नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आम्ही आलो आहोत खरेदीला. जसं की मी दरवेळेस ज्यावेळेस आमच्या घरात किराणा माल भरायचा असतो ते तुमच्या बरोबर शेअर करते आणि आम्ही नेहमी येतो सिटी मार्टमध्ये, तर आज सुद्धा तिथंच आलेलो आहे आणि व्हिडिओ थोडा लेट चालू केला तर मुलींनी खरेदी करायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. तर तिघींनी 3 ट्रॉल्या घेतले, तेच तर तुमच्या बरोबर शेअर करते. आणि आल्या आल्या शॉपिंगला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर दुर्गाने दुर्गाच्या आवडीचा खाऊ घेतलेला आहे. तर दुर्गाने काय घेतलंय, उपवासाचे पापड घेतलेत आणि बिस्किटचा पुडा, त्याचबरोबर लेस, दुर्गा समूने लेस, बिस्किटचा पुडा आणि मिल्क बिकीज घेतले. श्रीषाने पण सेम, फक्त फ्लेवर वेगळे घेतलेले आहेत. आणि आल्या आल्या त्या इथंच थांबलेत, पुढे गेलेल्याच नाहीत. आणि ह्या दोघी आणि ह्यांनी आई घरातला माल घ्यायला लागले. चला आपली आपली ट्रॉली घेऊन पळा. दुर्गा दुर्गा आता आम्ही म्हणजे आता आम्ही खरेदीला सुद्धा सुरुवात केली. तर आईनी रेड लेबल घेतलंय, काय पण घ्या.
कुठलं नको,
मध आहे बाळा घरात. मॅगी नाही बाळा, ते वेगळंच आहे. अगं we we आहे ती, we we colour दिसतो का, मॅगी ही म्हणायची, चटपटा मॅगी चटपटा वगैरे असं. काय हो आई, ती घेतले की एक एक समून पण घेतले,
मम्मीला घेतले, मम्मीला आवडलं
मम्मीला घेतलंय हो त्यांनी.
घेतले का नाही?
लई होतील बिस्किट. हा चला, मॅगी घेतली की आईनी?
घेतली अजूनही घेतलंय मी.
हो होय, मग फ्री मिळाले, मग अजून एक घे समोर.
हिप्पी घेते मी.
इप्पी आवडत्या?
हो, दोन बास. मम्मा मला पण पाहिजे.
श्रीषा इप्पी खाणार का तर?
चला आई डाळी वगैरे घेऊया का इकडे जाऊन? तर आता आम्ही खरेदी करताना मी माझी सुद्धा एक ट्रॉली घेतलेली आहे आणि आईने लिस्ट दिलेली आहे माझ्या हातामध्ये. तर आता मी खरेदी करणार आहे, म्हणजे मी किराणा घेणार आहे, जसं की डाळ, शाबूचे तांदूळ वगैरे सगळं. तर चला आता ती मी घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर इथनं सुरुवात करणार आहे मी आता. तर उडदाची डाळ सुद्धा घ्यायची, जसे की ही लिस्ट आहे आणि ही सगळी लिस्ट आहे ती समूने लिहिलेली आहे. समूला म्हणलास तूच लिस्ट कर. तर इथं 1 किलो उडदाची डाळ घेतली मी. तर ह्यांनी बोलायला लागलेत की मला कॅमेरा हँडल करायला येईना झाले, जसं की माल घ्यायचे, ट्रॉली पण धरायचे. तर आता ह्यांनी काय कॅमेरा घेतलाय आणि आता मी माल घेते. तर बिर्याणी करायची आहे थोडीशी, तर मी हा राईस सुद्धा घेते दावतचा. व्हेज पुलाव करायचा आहे घरी. आणि ही लिस्ट, तर 2 किलो मुगाची डाळ घेऊन झालेली आहे, 2 किलो तुरीची डाळ घेऊया. त्याचबरोबर मसूरची डाळ सुद्धा घ्यायची, 1 किलो शिल्लक आहे थोडीशी घरी. आणि ही झटपट डाळ शिजणार आहे, ह्याची सुद्धा आमटी छान होते. म्हणजे आपण वांग्याची आमटी किंवा दोडक्याची आमटी करायची असेल आणि आपल्याला लवकर आमटी करायची असेल तर ही डाळ छान शिजते. आता आपल्याला उडदाची डाळ घेऊन झाली, मुगाची डाळ घेऊन झाली, तुरीची सुद्धा डाळ घेऊन झाली. आता आपल्याला शाबू घ्यायचंय. तर शाबू 2 किलो घ्यायचंय, तर तो सुद्धा घेते. त्याचबरोबर अक्का मसूर, अक्का मसूर सुद्धा 1 किलोचं पॅकेट घेते. नंतर मटकी पण, आता तसं काही डबा वगैरे नाही, पण मुलींना मटकीची उसळ खूप आवडते. त्याचबरोबर छोले, मुलींना आता छोले भटुरे खायची इच्छा झाली, मला छान येतात छोले भटुरे करायला. ती सुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करीन. आणि काळे वाटाणे स्वस्त पण आहेत, म्हणजे 50 रुपयाला अर्धा किलो आहेत, 100 रुपये किलो, पण उसळ मस्तच होते. तर ते सुद्धा आता घेतलेलं आहे. तर आता बऱ्यापैकी सगळं घेऊन झालेलं आहे, राहिलंय तो म्हणजे पोहे आणि गरा, तर आता ते पण घेते.
तर पोहे घ्यायचे आहेत 4 किलो, कारण आईंना शुगर आहे तर रोज सकाळी नाश्ता करावा लागतो. आणि आता घ्यायचा आहे रवा. आम्ही रव्याला गरा म्हणतो, त्यामुळे माझ्या तोंडात पण गराच बसले. कुठं आहे खरं? पाठीमागच्या साईडला आहे. तर हा रवा घ्यायचा आहे. तर मी हा मोठा रवा 2 किलो आणि त्यातलीच एक थोडीशी कमी साईज असते ती सुद्धा घ्यायची आहे. म्हणजे ही तर ह्याने कसं अचानक आपल्याला इडली आप्पे खाऊशी वाटले तर ह्या रव्याचे छान होतात. आणि आपल्याला शिरा उपीट करायचं झालं तर ह्या रव्याचे छान होते. आणि आम्ही आता शेवाया सुद्धा केलेल्या आहेत, त्यामुळे रवा एवढा बास आहे. तर आता ही जी लिस्ट आहे त्या लिस्ट मधली मी रवा, चहा पावडर घेऊन झालेले आहे, पोहे घेऊन झालेत, मूग डाळ घेऊन झाल्या, तूर डाळ घेऊन झालेली आहे, मसूर डाळ, शाबू आणि आता राहिलेला आहे छोले वगैरे. तर आम्हाला सुंठ पावडर आणि वेलची घ्यायची. तर आता मी तर वेलची घेते. तर वेलचीचे खूपच छोटे छोटे पाउचेस आहेत. एक पाउच 52 रुपयाला आहे. तर मी आता 4 पाउच घेतलेले आहेत आणि बास होतील. आणि आता आपण सुंठ पावडर घेऊया, कारण घरी करणं शक्यतो होतच नाही आपल्याला, मग ते करस तोपर्यंत घालायचं विसरून जातं. इथं सगळ्या पावडर्स आहेत, म्हणजे ज्येष्ठमधची पावडर आहे, बडीशेपची सुद्धा पावडर आहे. तर मी बडीशेपची सुद्धा पावडर घेणार आहे, कारण मी आमरस आणि पिठाच्या पोळ्या करणार आहे. जायफळची सुद्धा पूड आहे, तर ती सुद्धा एक पॅकेट घेते. पण मेन अजून मला सुंठ पावडर सापडलेली नाही. आमचूर पावडर सुद्धा लागते. आमचूर पावडर खूप छान, आपण म्हणजे मिसळ वगैरे केली तर छान फ्लेवर येतो. आता मी खाली बसून शोधते. तर 2 पॅकेट घेतली आणि खूप स्वस्त आहे, 10 रुपयाला. जायफळ पावडरच तेवढी महाग आहे, 25 रुपयाला. आमचूर पावडर सुद्धा 20 रुपयाला आहे. तर मी हे सगळं घेतलेलं आहे आणि आता बऱ्यापैकी सगळी कडधान्यांची तर खरेदी झाली. आता आपण पुढे जाऊया आणि ही ट्रॉली तिथे लावून येऊया आणि बाकीचा माल घेऊया, कारण मुलींनी सुद्धा 3 ट्रॉल्या एंगेज केलेले आहेत.
काय नाही बघा निवांत, तुमचं काय चाललंय? चल श्रीषा तिकडं. झालं तुझी खरेदी?
ठीक आहे.
झाल्या ना? मग ठेवूया का त्याच्यात ट्रॉली ठेवूया ग.
अजून मम्मी, मला एक लॉलीपॉप घ्यायचा.
ती जाताना घेऊया की काउंटरला. आम्ही आपण त्या मालावर ठेवूया. समोर तो आईंच्या जवळ जा की ट्रॉली घेऊन. थांब इथं ठेवूया ग त्यासनी. हो त्याच्यावरच ठेवते ग खायला. ट्रॉली कुणाला लागली तर कुठली? अगं ही काय ठेवले बा, सगळं घेणार आहे की.
खरं मम्मी, मिक्स करू नको.
नाही नाही करायचं मिक्स, त्यांच्याकडे पिशवी घेऊया. हा तर हे श्रीषाचं खायलाय आणि ट्रॉल्या खूपच एंगेज होते म्हणून मी श्रीषाची ट्रॉली रिकामी केली आणि समूची ट्रॉली सुद्धा तिकडे भरलेली आहे. त्यामध्ये आईने साबण वगैरे दिलेत.
मम्मा, हे घेऊया.
श्रीषा नको, किती गोड झालं सांग बरं. आता सुट्टी लागणार आहे की नाही? तीच खायचं. तुला ब्रश पाहिजे? येताना घेऊया या.
मम्मा, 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 किंडर घे ना.
तेल पण नाही, तेल पण नाही घ्यायचं. श्रीषा हळूहळू वाढायला लागलेत ग लिस्ट मध्ये.
हा, एक.
थांब की थांब, उदबत्ती बघूया.
माझी लिस्टच असणार नाही. मम्मी, उत्पत्ती.
कापूर दिसतोय का ग मुलींना?
नाही, इथेच होता का? इथेच असतो काय?
तर उल्हास एक घेऊया,
माझं पण झालं, सगळं खायला
ही पण घेऊया, बास होतील 4. आणि अजून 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 कोणते घेऊया? माऊली. बस चला. तर ह्या 5 उदबत्तींचे पुडे घेतलेत आणि कापूरच दिसलेलं नाही. थांब समू.
इकडेच.
हा इथं आहे की कापूर, पण छोट छोट आहे ग.
मग चार घे.
थांब ही बघूया.
हे कसं हे कसं
70, 150 रुपयाला आहे.
हे तर किट्स आहे.
काय या. आणि इथं देवासाठीच जे तेल लागतं तिळाचं, मोहरीचं, ते सुद्धा ठेवलेलं आहे. दुर्गा ट्रॉली
तरी माझं भरायला लागलं इकडं.
भरली.
थांब थांब थांब, आपल्याला हार्पिक घ्यायचंय कारण बाथरूम मध्ये घालायला पाहिजे. ड्रेन हार्पिकच घेऊया हे बेसिंग मध्ये आणि बाथरूम मध्ये सुद्धा घालायला, म्हणजे पाणी भरभर जातं. तर हे मी प्रत्येक खरेदीमध्ये घेतोच. समूह हार्पिक घेतलं हे
इकडं आम्ही आलेलोच नाही.
नाही का? मग हे घेऊया कारण आपल्यास हार्पिक शिल्लक आहे. आता हे घेतलं का?
माहित नाही, इकडं आलेलोच नाही अजून.
विचारून येतेस काहीच नाही, जा.
आम्ही इकडे आलेलोच नाही.
अगं विचारून यायचं ग, एक्स्ट्रा होईल. तर मी इथं आलेली आहे, जसं की हार्पिक वगैरे घेतलं तर आम्ही सगळी आता म्हणजे वेगवेगळी शॉपिंग करायला लागलोय. तर आता हे स्कॉच ब्रश सुद्धा घ्यायचे, म्हणजे भांडी घासण्याचे. तर चोथे जरा जास्त असलेलेच बरं असतं. हा नाही स्कॉच ब्रश, स्कॉच ब्रश छान आहे कारण त्याने भांडी एकदम छान निघतात. हा सिंगल वाला पण घेऊया बस. आता पितांबरी घ्यायचे, मस्त वाटते ना आईस्क्रीम. पण काय करायचं, आपलं नवीन घर झाल्याशिवाय. कपड्यांचं हे वाढवलंय ना भरपूर, म्हणजे ओ हे स्प्रे बघा की, अहो छान वाटतंय ना. आणि तुमचं का नाही म्हणजे आता जिमचे कपडे आहेत का नाही, बनेल टायटीन ते वगैरे, ते जर असं घालून असं सरकवलं का नाही बस. मी घेतलं बघा हे हार्पिक वगैरे सगळं. हे काय
मग आपल्याला गाव ती निरमा आहे.
निरमा. तर इकडं अशी शॉपिंग झालेली, निरमा, मग, सुपली. आता तुम्ही बघा बाळांनो, वाव, म्हणजे गिफ्ट बॉक्स ती क्यूट आहे ना.
मी आपण
ए हो का की गेल्या.
अगं इथं आहे आई.
आणि इकडं आल्यावर जसं की स्टेशनरी म्हणजे मिळते आपल्याला, त्याचबरोबर कटलरी सुद्धा. ओ ते आपण साबण छोट्या छोट्या तेलाच्या बाटल्या घेणार ते कधी घ्यायचं? नंतर यायचं. आणि मग आपण साबण आल्यावर त्यांना विचारूया. हा छान आलेत नाही डबं, तर आईने हेच घेतले घडीचा. नंतर काय घ्यायचं होतं? ओ तुम्हाला पितांबरी कुठे दिसते का बघा, हो का इथंच आहे पितांबरी शायनिंग बार. बास दोन, भरपूर दिवस जाते. आता झालं, म्हणजे मला जेवढं घ्यायचं होतं तेवढं सगळं झालं. शॉवर जेल आता इथं बघूया आपण काहीतरी. मला हे घ्यायचंय विम लिक्विड, भांडी घासायची. आ तर मी विम लिक्विड सुद्धा एक घेतलेलं आहे आणि हे सुद्धा चांगलं आहे, पण हे कधीच वापरलेलं नाही. तर किंमत बघूया ह्याची किती, ह्याची 60 रुपये, ह्याची 55 रुपये. आणि काय समजेना झाले काय करू, हे घेऊ का हे घेऊ. नेहमी हे वापरायची सवय लागल्या, पण विम लिक्विड थोडंसं घरात शिल्लक आहे, तर बघूया हे वापरून एकदा जरा वेगळं. आणि आता आपण पुढे जाऊया, कारण माझी तर शॉपिंग सगळी झालेली आहे. आणि आता आपण हा व्हिडिओ कंटिन्यू काउंटरला गेल्यावर करूया की बिल किती होतंय आणि साहित्य काय काय आहे ते. आई आणि दीदी अजून खरेदी करतायत, पण तोवर ही ट्रॉली आणि ही ट्रॉली आम्ही असं बिलिंग करून घेतो, नंतर वेळ होतो म्हणून. तर आता आम्ही व्यवस्थित सगळ्याच बिलिंग करून घेतो. तर ह्या सगळ्या अशा वस्तू घेतलेल्या आहेत. नंतर श्रीशू काय पडलं बघ ग, थांब इथंच,
मम्मा, मी हे पण
मॉप दाखवायचं होतं त्यांना. दाखवायला लागले सवाल.
इथं ठेवते. नको
मी पण एक दाखवू काय?
नको नको थांब.
मम्मा, ही कुरकुरेचे समोसा आहे.
असू दे बा. लक्षात आहे ना तुम्ही कुठलं कुठलं काय काय घेतलंय ते का नाही?
मम्मी, माझी
सगळं घेतलं आपण. कोलगेट राहिले. समिता, कोलगेट घेतलं का मम्मीनं? ओके ताई. तर ह्यांनी अशी ठिकी भरून घेतलेत. तर इथे एक ठिकं भरले, त्या तिथे एक ठिकं भरलेलं आहे. आणि आता हा सुद्धा माल. श्रीषा, पप्पाचे ते ही करू लाग. ठिक धर ठिक. चालतंय. तर चला आता आपण दुसरा माल घेऊया. तर अशी उन्हाळ्याची पावडर, फेअर अँड लवली, मग आहे. दीदी, दुर्गाची पिशवी धरा. अजून आहे की ग खाली. आणि हे मीठ, म्हणजे हे सेंदव मीठ आणि हे साधं मीठ, व्हाईट सॉल्ट, पिंक सॉल्ट, आईंच्यासाठी कलर.
त्यामुळे यात काय घेतलंय?
तर चहा पावडर. दीदी, ही काढाव निर्माण ते.
दुर्गा.
दुर्गेश्वरी, तुझी पिशवी धर. हे काय शॅम्पू.
मारलं कधी?
तर हा घडीचा पॅक आहे आणि त्याच्यावरती हा डब्बा फ्री भेटतोय. तर 350 रुपयाला 4 किलो घडी निरमा मिळतोय.
त्याचं केलंय नव्हता बिल नाही केलं. थांब जरा.
दुर्गा, बिल झाल्यानंतर पिशवीमध्ये ठेव. आणि आम्ही तेलाचा डबा घेतल्यानंतर बिल झालेलं आहे एवढं. तर चला आता आई आमच्या बिल देतील. 10,700.
तर अशा पद्धतीने आमची सगळी खरेदी झालेली आहे आणि ज्या ज्या वेळेस मी खरेदी करते त्या त्यावेळेस ते तुमच्या बरोबर शेअर करत असते. तर आज सुद्धा आम्ही सगळीजण आलेलो आहे आणि खरेदी केलेली आहे. आमची सिटी मार्ट मधली खरेदी झाली आणि ते तर मी तुमच्या बरोबर शेअर केलं. आणि जर वेळेस बाहेर आले की मुलींना काही ना काहीतरी खायचं असतं, घ्यायचं असतं. तर त्यांनी तिथे भरपूर शॉपिंग केलेली आहे त्यांच्या खाऊची. आणि आता आम्ही आलेलो आहे खाऊ खाण्यासाठी, म्हणजेच दावणगिरी डोसा आणि पावभाजीची ऑर्डर दिलेली आहे. ऑर्डर तर आता येईलच. आणि इथला दावणगिरी डोसा मुलींना पण आवडतो, आईंना पण आवडतो. आई बाहेर खातात पण शक्यतो त्यांना असं जास्त काही आवडीस येत नाही, पण त्यांना डोसा आवडतो. तर आम्ही आता जाता जाता थोडासा म्हणजे अल्पाहार म्हणून डोसा खाऊन जाणार आहे. आणि आम्ही घरी जेवण तयार करून ठेवलेलं आहे, तर घरी गेल्यानंतर सुद्धा जेवणार आहे. तर आता थोडासा वेळ आहे, तर आता डोसा खातो आणि डोसा आल्यानंतर पावभाजी आल्यानंतर सुद्धा तुमच्या बरोबर शेअर करतो. तर आम्ही इथं दावणगिरी डोसा मागवलेला आहे आणि तो आलेला सुद्धा आहे. आणि श्रीषाने खायला सुद्धा सुरुवात केली आहे. एक नंबर लागते. आणि मी आणि श्रीषा पावभाजी आणि डोसा शेअरिंग करून खाणार आहे, कारण श्रीषा कोणतीच डिश अशी मागवलेली एकटी खात नाही, पाणीपुरी सोडली तर. तर आम्ही अजून म्हणजे लस्सी वगैरे पण आम्ही पिलो आणि इथली लस्सी खरंच खूप छान लागते. तर आम्ही अजून लस्सी सुद्धा मागवणार आहे आणि डोसा सुद्धा. आता माहित नाही आम्ही घरी गेल्यानंतर काही खाणार आहे का नाही, जेवणार आहे, कारण एवढंच खाल्ल्यानंतर आमचं पोट आता भरपूर भरणार आहे आणि ह्या उन्हाळ्यामुळे एवढं पाणी प्यायला लागलोय की दुसरं जेवणच जात नाही. तर पावभाजी पण सांगितली आहे, तर पावभाजी सुद्धा तयार व्हायला लागली, ती सुद्धा आली की तुमच्या बरोबर शेअर करतो. तर पावभाजी सुद्धा आमची आलेली आहे आणि बोलण्याच्या ओघाओघात आम्ही पावभाजी खायला सुरुवात केली, पण ते मी तुमच्या बरोबर शेअरच केलं नाही. आणि पावभाजी सुद्धा छान आहे आणि मी सुद्धा डोसा खाल्ला, श्रीषाचा संपत आलाय तर तो सुद्धा छान आहे. त्याचबरोबर आम्ही इथं अजून लस्सी मागवून ठेवलेली आहे. तर छान असं आम्ही पेटपूजा केली. त्याचबरोबर आता आम्ही जाणार आहे घरी. तर घरी जाण्याआधी हा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.